नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे एक स्पेशल ट्रिक वापरून बराच वेळ मऊ लुसलुशीत लागणारे कांदेपोहे. कांदेपोहे केल्यानंतर ते थोडा वेळ झाला की ते वातट होऊ लागतात. ते असं वातट न होता अगदी शेवटच्या घासापर्यंत मऊ आणि लुसलुशीत लागण्यासाठी इथं एक आपण स्पेशल ट्रिक वापरायची आहे. चला तर कसं करायचं ते पाहूया. पोहे करताना पोहे आधी मुठीने मोजून घ्यायचं, म्हणजे जितके लोक असतील तितके मूठ पोहे घ्यायचं, म्हणजे एकदम परफेक्ट होतं. हे बघा, हे मी 2 लोकांसाठी करते म्हणून 2 मूठ पोहे घेतलेले आहे. हे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे एका अशा चाळणीमध्ये घालून पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. या पद्धतीनं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं. ती एक कढई तापवायला ठेवायची, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल थोडंसं छान तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायचं. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरे, थोडासा हिंगपूड, कढीपत्ता, मिरच्या छानसं परतून घ्यायचं. त्यामध्ये आता चिरलेला कांदा, कांदा थोडासा परतला गेल्यावर त्यामध्ये भाजून डाळ केलेले शेंगदाणे घालायचं. हे सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं. कांदा छान परतला गेलाय, आता त्यामध्ये हळद घालायचं. हळद परतल्यानंतर आपण एक स्पेशल ट्रिक करायची. आपले पोहे अगदी शेवटपर्यंत मऊ राहण्यासाठी त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं. पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायचंय. पाणी उकळत असतानाच त्यामध्ये साखर घालायचंय आणि चवीनुसार मीठ. छान उकळी येऊ द्यायचं.
इथे आपण एक स्पेशल ट्रिक म्हणजेच फोडणीमध्ये पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्येच मीठ साखर घातले, त्यामुळे आपले पोहे अगदी थंड झाल्यावर सुद्धा अजिबात वातट होत नाहीत, मऊ आणि लुसलुशीत लागतात.
चाळणीत निथळून ठेवलेले पोहे हाताने पूर्ण मोकळं करून घ्यायचं.
त्यावरती ओलं खोबरं, हे ऐच्छिक आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालतं. आणि कोथिंबीर. सर्व पोहे छान एकत्र करायचं. कढईतल्या पाण्याला छानशी उकळी आली आहे. या स्टेजला त्यामध्ये हे निथळून घेतलेले पोहे घालायचं. मिश्रण छान एकत्र करायचं. मिश्रणाला छानशी वाफ आली आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये कोथिंबीर आणि लिंबाचा रस, सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. हे बघा, मस्त असं आपलं गरमागरम पोहे तयार झाले. आणि हे पोहे तयार झालेले कांदे पोहे एकदम शेवटच्या घासापर्यंत मऊ आणि लुसलुशीत लागतात, चवीला खूप छान लागतात. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.